Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. महापालिका निवडणुकीच्या मतमोजणी दरम्यान मतदान केंद्रात गोंधळ घालून निवडणूक प्रक्रिया आणि शासकीय कामकाजात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार रूपाली ठोंबरे यांच्यासह त्यांच्या समर्थकांविरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना सोळा जानेवारीला दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास टिळक रस्त्यावरील D S new English school येथे घडली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मतमोजणी सुरू असताना रूपाली ठोंबरे यांनी त्यांच्या हरकत अर्जाची पोहोच द्यावी अशी मागणी करून मतदान मोजणी केंद्रात उभारलेल्या सुरक्षा जाळीवर चढून आरडाओरड केली. रूपाली ठोंबरे यांच्यासोबत असलेल्या इतर उमेदवार प्रतिनिधींनीही मोठा गोंधळ घालून निवडणूक प्रक्रियेत अडथळा निर्माण केला. सुरक्षिततेच्या दृष्टीने उभारलेल्या व्यवस्थेचा भंग करून मतमोजणी कामकाजात जाणीवपूर्वक व्यत्यय आणल्याने परिस्थिती काही काळ तणावपूर्ण झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली होती. कसबा विश्रामबाग वाडा क्षेत्रीय कार्यालयातील उपअभियंता सुधीर पांडुरंग आलुरकर, वय बावन्न, राहणार पिंपळे गुरव यांनी दिलेल्या तक्रारीवरून विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रूपाली ठोंबरे प्रभाग पंचवीस आणि सव्वीस मधून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्या होत्या, मात्र दोन्ही ठिकाणी त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले. विशेष म्हणजे प्रभाग पंचवीस मध्ये त्यांना तब्बल अठरा हजार चारशे पंचावन्न मतांनी पराभव पत्करावा लागला, जिथे भाजपच्या स्वप्नाली नितीन पंडित विजयी झाल्या, तर प्रभाग सव्वीस ब मध्ये त्यांना भाजपच्या स्नेहा माळवदे यांच्याकडून तीन हजार चारशे नव्याण्णव मतांनी पराभव स्वीकारावा लागला. प्रभाग पंचवीस अ मध्ये रूपाली ठोंबरे यांना केवळ चार हजार पाचशे बत्तीस मतं मिळाली, तर विजयी उमेदवार स्वप्नाली पंडित यांना बावीस हजार नऊशे सत्याऐंशी मतं मिळाली. या प्रभागात मनसेच्या अमृता भोकरे या दुसऱ्या क्रमांकावर राहिल्या. प्रभाग सव्वीस ब मध्ये रूपाली ठोंबरे यांना नऊ हजार चौऱ्याण्णव मतं मिळाली, तर विजयी उमेदवार स्नेहा माळवदे यांना बारा हजार पाचशे त्र्याण्णव मते मिळाली. या प्रभागात शिंदे सेनेच्या शीतल आंदेकर तिसऱ्या क्रमांकावर होत्या.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.